फ्रेंड्स नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आज आपण पाहणार आहोत शेवग्याच्या शेंगापासून रेसिपी. हे पहा, शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्याचे भाग छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे मी. त्यांनी थोडीशी साल काढून घेणार आहे शेवग्याची, वरच्या वरची फक्त, जास्त नाही काढून घ्यायची. आणि उर्वरित भाग खालचा पोकळ असतो तो काढून टाकणार आहे. हे पहा, चारही शेवग्यांचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, जास्त लहान नाही, थोडेसे मोठे केलेले आहेत जरा, पाहू शकता तुम्ही. हे पहा, तुकडे झालेले आहेत माझे करून. आता आता मी शेवग्याचे शेंग उकळायला ठेवणार आहे गॅसवर. एक ग्लास पाणी टाकलेलं आहे त्यामध्ये, त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही आहे. आणि उकळताना एक छोटा दोन टोमॅटो कापून घेतलेले आहेत आणि दोन बारीक कांदे कापून घेणार आहे. हे पहा, आणि आता कढई गरम करायला ठेवणार आहे बारीक गॅसवर. तेल टाकणार आहे, त्यामध्ये तीन पाय तेल घातलेलं आहे मी. आता त्यामध्ये तेल छान तापून देणार आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे. त्यामध्ये मोहरी घालणार आहे एक चमचा. छान फोडणी बसलेली आहे मोहरीला, पाहू शकता. आता आपण त्यामध्ये जिरं घालणार आहोत. एक चमचा जिरं घातलेलं आहे. हे पहा, मस्त फोडणीचा वास खूप छान येत आहे, पाहू शकता तुम्ही. छान फोडणी बसलेली आहे आपली. आता आता त्यामध्ये कांदा घालणार आहे, बारीक चिरलेले दोन कांदे चिरून घेतलेले मी, ते कांदे घातलेले आहेत. कांदा छान परतून घेऊया आता. गुलाबी रंग येईपर्यंत कांदा बारीक गॅसवर छान परतून घेऊया आपण. गॅस बारीकच ठेवायचा आहे. हे पहा, कांदा आपला परतत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. दोन बारीक टोमॅटो कापून घेतलेले आहेत, ते आता त्यामध्ये घातलेले आहेत. टोमॅटो आणि कांदा छान एकत्र भाजून घेऊया आपण तेलावर. आता आता आपण तोपर्यंत वाटण करून घेऊया. हे पहा, खोबरं घातलेलं आहे सुकं, खूप सारा लसूण घालणार आहे, पाहू शकता. चार पाच आल्याचे तुकडे घातलेले आहेत. हे पहा, आता हे वाटण घेणार आहे, सुकंच वाटणार आहे ते, पाणी घालायचं नाही आहे त्यामध्ये. आपला कांदा छान परतलेला आहे, टोमॅटो आणि कांदा. हे पहा, आपण हलवून दाखवते तुम्हाला मी आता. हे पहा, गॅस बारीक ठेवलेला आहे, छान तेल सुटलेलं आहे त्याला. शेवग्याच्या शेंगासुद्धा उकळून शिजलेल्या आहेत छान, जास्त शिजवायचे नाही, पन्नास टक्के शिजवलेले आहे. वाटण घातलेलं आहे यामध्ये, आता भाजलेल्या ह्याच्यात सुकंच वाटण वाटलेलं आहे, त्यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे. आता मसाले घालणार आहे, हळद, कांदा लसूण मसाला घातलेला आहे, लाल तिखट आणि बेडगी मिरचीसुद्धा घातलेली आहे यामध्ये.
थोडासा मालवणी मसाला टाकलेला आहे. हे पहा, गॅस बारीक ठेवलेला आहे. थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. चवीप्रमाणे घालायचं, तिखट लागेल तसं कमी जास्त. मसाला हलवून घेऊया आपण. गॅस बारीकच ठेवायचा आहे. थोडंसं पाणी घालणार आहे आता मसाल्यामध्ये, जेणेकरून मसाला करप करपणार नाही. खाली सुका मसाला करपतो कारण, म्हणून थोडंसं थोडंसं पाणी घालून मसाला भाजून घेणार आहे. हे पहा, अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे त्यामध्ये. आता छान पाणी मीठ घालणार आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं. हे पहा, बारीक गॅसवर त्याची उकळी काढून घेतलेली आहे.
दिसतो.
शेंगदाण्याचं कूट घालणार आहे दोन चमचे. त्याला छान मिक्स करून घेऊया आता आपण. त्याच्यावर झाकण ठेवू, एक पाच पाच मिनटं झाकण ठेवणार आहे त्यावर. झाकण काढून दाखवते आता. हे पहा, मस्त छान शिजलेली आहे भाजी. आता त्यामध्ये शेवगा टाकणार आहे उकडलेला. मग पन्नास टक्के शिजून घेतला होता. आता ह्यामध्ये आपण थोडाफार शिजून घेऊया त्याला. गॅस बारीकच ठेवलेला आहे. त्यावर पुन्हा एक पाच मिनटं आपण झाकण ठेवूया फक्त. झालेला आहे आता आपला शेवगा शिजलेला आहे छान. कलरसुद्धा खूप मस्त आलेला आहे. कोथिंबीर घातलेला आहे वरून. आता मला आवडली असेल रेसिपी तर नक्की करून पहा. थोडासा जाडसर झालेला आहे, जास्त पातळ केलेलं नाही आहे मी. भाकरीसोबतसुद्धा खूप मस्त लागतो, चपाती भाकरी. तुम्हाला आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला.